याचं कारण आहे आपले पूर्वज एक आहेत आपली सभ्यता आपली संस्कृती एक आहे या देशाच्या निर्माणामध्ये जितका विस्थापितांचा ओबीसींचा भटक्यांचा वाटा आहे तितका प्रस्थापितांचा नाही हे सूर्यप्रकाश आहे इतकं स्वच्छ आहे हा देश आम्ही उभारला इथले गडकिल्ले बांधण्यामध्ये आमच्या घाम बापसाहे मोठमोठ्या भांडवलदारांच्या कंपन्या मोठमोठ्या इंडस्ट्रीज श्रमिकांच्या घामानं ज्या उभ्या आहेत तो ओबीसीचा घाम आहे तो भटक्यांचा घाम आहे शासनाच्या तिजोरीतला पैसा हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात बहुजनांचा पैसा आहे लक्षात घ्या पण एवढं सगळं देऊ नये आम्हाला काही मिळत नाही ही आमची वेदना आहे इतिहास आमच्या रक्ताने भरला आहे छत्रपती शिवरायांच्या इतिहासात मुसलमानांच्या विरोधात मुघलांच्या विरोधात किती लढाया झाल्या याचाही अभ्यास झाला पाहिजे आणि छत्रपती शिवरायांनी स्वकियांबरोबर किती लढाया लढल्या लड़ा। याचा देखील अभ्यास महाराष्ट्राने पुन्हा एकदा केला पाहिजे कोण आहेत स्वराज्या सोबत स्वराज्याचे सहकारी कोण महाराष्ट्र धर्माचे नियंते कोण आहेत आम्ही आहोत याच याच घाटात जी यात्रा जाते पंढरपूरच्या विठुरायाच्या छरणी लीन होण्यासाठी या दिंडीत पताका ज्यांच्या खांद्यावरती आहे ते सगळे खांदे बहुजनांचे आहेत ओबीसीचे आहेत बटक्यांचे आहेत आमचे आहेत इथली भांडवलवादी व्यवस्था असेल इथली राजनैतिक व्यवस्था असेल इथली लोकसाहित्याची व्यवस्था असेल इथल्या प्रत्येक व्यवस्थेचा कणा आपण आहोत कणा पण असं असूनही आमची दखल घेतली जात नाही उलट आमची शिकार केली जाते याचं शल्य आमच्या मनाला आहे याचं शल्य आमच्या मनाला आहे कारण आम्ही राज्यकर्त्यांची जमात आहोत आम्ही केवळ इतिहास सांगणारे नाही आहोत आम्ही केवळ इतिहास वाचणारे नाही आहोत वी आर द हिस्ट्री मेकर ठीक आहे आम्ही लिहून नाही ठेवलं लिहून नाही ठेवलं कारण इतिहास रक्तात होता त्यामुळे हिशोब ठेवायची गरज नाही कधी तर पैसे आल तर हिशोब ठेवते वारेमा पैसे आल तर कशाला हिशोब ठेवते पराक्रम रक्तात होता म्हणून इतिहास लिहिला नाही पण इतिहास आम्ही घडवला आणि त्या इतिहासाचं स्त्रोत जे जुरी आहे हे स्त्रोत आहे येळकोट येळकोट जय मल्हार मी मागे एकदा सांगितलं होतं हे धनगरांची घोषणा नाही बरं अमोलराव येळकोट येळकोट मी मागे एकदा सांगितलं होतं महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांनी लक्षात ठेवलं पाहिजे या यल्कोट, यल्कोट, या येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेचं रहस्य काय आहे ज्या दिवशी महाराष्ट्राला जेजुरीचा खंडोराया समजला त्या दिवशी महाराष्ट्र समजला लक्षात घ्या एवढं महात्म्य या घोषणेत आहे येळकोट हा शब्द

मल्हारी मार्तंडाना शिवलिंगाची स्थापना करून मल्हारांचं राज्य निर्माण केलं होतं आणि त्या पराक्रमाचं स्मरण म्हणून खंडेराय इथं बसलाय तो सगळ्यांना आश्रय देतोय पण प्रॉब्लेम आपला काय माहितीये का आपण न्यूनगंडानी पछाडलो बांधवांना आपली समस्या ती आहे समस्या ही आहे ताकद नाही मोठी आहे अरे मुठभर लोक नाहीत त्यांच्याकडे कारखाने आहेत शाळा आहेत संस्था आहेत मीडिया आहे यंत्रणा मोठमार नाही गावागावात वेशी वस्तीवरती तांड्यावरती पालावरती आमच्या रक्ताची माणसं आहेत पण आम्ही कुठंच नाही आहोत कारण काय लायकी नाही का लायकी नाही ना म्हणावं तर हा इतिहास आमचा आहे देश आम्ही घडवलाय पाहत चाळून पाने इतिहासाची पहा इतिहास छत्रपतींचा पहा इतिहास भारतीय स्वातंत्र्याचा संगोळी रायंनाचा बघा उमाजी नायकाचा बघा अरे भटक्यांचा इतिहास बहुजनांचा इतिहास ओबीसीचा इतिहास इतिहासाचे मालक आम्ही आहोत पराक्रमाचे मालक आम्ही आहोत पण समस्या आहे आम्ही न्यूनगंडानं पछाडले आहोत आपल्याला काय होत मी मायनॉरिटीत आहे नो ओबीसीना एक सांगणं आहे माझी विनंती आहे हा की सर एक वाक्य डोक्यात पक्क ठेवा वी आर नॉट इन मायनॉरिटी वी आर इन थंपिंग मेजॉरिटी आम्ही सगळ्यात जास्त संख्येने आहोत आमची संख्या मोठी आहे कडी लावावी लागेल एकमेकांना फोंबारी एकटा नाही आहे सुतार एकटा नाहीये मला वाटलं होतं हे जे हेंडगा लागला महाराष्ट्रामध्ये एक शिवपुराणामध्ये श्लोक आहे अगे सर पूज्यो यत्र पूज्यते पूजनीये न पूज्यते तानी त्रास भविष्यती दारिद्र्य श्लोकचा अर्थ असा आहे की जेव्हा नालायकांची पूजा होते आणि लायकीची माणसं अडगडीत पडतात तेव्हा दारिद्र्य मृत्यू आणि भय निर्माण होत महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक राजनैतिक आर्थिक इतिहासामध्ये लायकीच्या माणसाला आडगळीत टाकून नालायक माणसं जेव्हा लाखोंच्या आंदोलनाचं नेतृत्व करतात तेव्हा दारिद्र्य आणि मृत्यू आणि भय निर्माण होते महाराष्ट्रामध्ये हे जे निर्माण झालेलं आहे त्या अंधाराच्या विरोधात कोणीतरी उतरल का वाटलं होतं पण शेवटी हा के सर तुम्ही उतरलात तुमचं मनापासून अभिनंदन आहे ससाने सर तुम्ही ताकतीनं आहात तुमचं मनापासून अभिनंदन आहे आम्हीच आमच्या माणसांचं कौतुक केलं पाहिजे सोपं नाहीये लष्कराच्या भाकऱ्या भाजणं सोपं नाहीये लोकांची दुषण तिरस्कार आरोप या सगळ्या काच खळग्यातून वाट काढत काढत बहुजनाची लिडरशिप तयार होते लक्षात घ्या आपला माणूस झटमणे आमदार होत नाही आपला माणूस फटमने खासदार होत नाही बापराव कमीत कमी मी एक विचार केला ना जी वीस वर्ष पंचवीस वर्षाचा स्पॅन लागतो म्हणजे ओबीसीची मायनॉरिटीची एक लीडरशिप थांबायचं म्हटलं तर वीस वर्षाची मेहनत लागते कमीत कमी का कारण आमच्याकडे शाळा नाहीत ना शाळा नाही येत आमच्याकडे बँका नाही येत ना आमच्याकडे कारखाने नाही आहेत म्हणून मेहनत करावी लागते पण बांधव बांधव ज्या क्षणाला ओबीसी नावाचा सुस्तावलेला अजगर आहे महाराष्ट्रात ज्या क्षणाला या अजगराला हा अजगर त्याची सुस्ती सोडून टाकील त्या दिवशी हे ओबीसी नावाचा अजगर पवार पाटलाला त्याच्या खुडच्या सगड गिळाल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या प्रस्थापिताचा कर्दन काळच बहुजन आहे आणि वनवा पेटलाय चालू आहे एक छोटी गोष्ट एका मिनिटात सांगतो थांबतो कारण गडावर जायचंय तडी उचलायची आपल्याला एका गावात नाही एक महाराज दुसऱ्या गावात चालले होते भजन करायला कथा करायला जात असताना वाटेमध्ये त्या वाटेवरल्या काही लोकांनी म्हटलं की या वाटेवरून जाऊ नका त्या महाराजांनी म्हटलं नेमकं काय भानगड आहे का जाऊ नको लोकांनी म्हटलं या वाटेवर एक भयंकर साप आहे तो चावतो तो चावतो असं म्हटल्यावर महाराजांनी म्हटलं अरे बाबा मी काही कोणाचं वाटोळ केलं नाही मला कशाला चावल नाही म्हणे चावतो तो तरी गेले गेल्यानंतर बघितलं सुनसान रस्ता आहे कोणीच फिरकत नाही शांतता तेवढ्यात तो भुजंग समोर आला साप फना उगारला महाराजांनी म्हणलं अरे मला का मी काय केलंय सर्वांना म्हणलं तू माणसाची औलादयस बैमान आहेस खतरनाक आहेस तुला चावलंच पाहिजे कारण बैमान फक्त माणूस आहे ना साहेब कोंबड गाढो बैमान नाही शिडी बैमान नाही मेडक बैमान नाही बैमान फक्त माणूसाची औलाद आहे त्यानं म्हणलं तुला चावलं पाहिजे महाराजांनी म्हटलं तसं करू नको बाबा मी ह शी बप पाय मी आपला चांगला माणूस आहे मी काय कोणाचं वाईट केलं तू पण करू नको जीवनाचा उद्धार करून घे चांगल्या मार्गाने राहा सर्पावर प्रभाव पडला महारा महाराजांचा सर्पनं ऐकलं महाराजांनी सर्पाला दीक्षा पण दिली मंत्र दिला म्हटला तू निवांत राहा चावू नको हिंसा करू नको ठीक आहे पाच सात दिवसाचा कार्यक्रम झाला सप्ताह झाला महाराज त्याच वाटानं येत होते बघितलं रस्त्यावरती रेलचेल चालू होती प्रचंड मोठ्या संख्येनं लोक येत होते बायका पुरी धुन धुवायला ओढ्या नद्या नाल्यावर जात होत्या वाहनांची यदा चालू होती महाराजाला वाटलं अरे वा सर्पानं माझं ऐकलं त्याला धन्यवाद दिला पाहिजे तो सर्पाला शोधायला लागले महाराज कुठं आहे कुठात शोधलं शोधलं साप काही मिळत नव्हता बघितलं एका खडकावरती तो साप अर्धमृत अवस्थेमध्ये पडला होता रक्तबंबाळ झाला होता आणि त्याच रस्त्यावरल्या त्याच गावातली शेमडी पोरं ज्यांची लायकी नाही असली पोर नालायक माणसं गावातली काटकानं कोचत होते सापाला काटकन. तेवढ्यात एक पोरगा आलं शेपूट धरून गर गरगर फिरविलं साप आला त्या आबाळात दिलं हि बाळून वरून पडलं साप बदमन्या खाली महाराज आले सरक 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 ते सरप म्हणजे ओबीसी बर ते सरप म्हणजे ओबीसी महाराज आले जवळ आणि म्हणजे सरपा काय अवस्था तुझी त्या सर्पांना मला काय नाही झक मारून तुमचं ऐकलो तुम्ही कोणाला चावू नको ह्याला बोल नको त्याला बोल नको नीट राहा मान घालून राहा नाका समोर चाल असलं तसलं सगळं सांगितलो तुमचं ऐकलो ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागलेत <प्राण> आता ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागले संविधान माहित नाही ते पण काड्या करायला लागलेत म्हणून माझी अशी अवस्था झाली म्हणल्यावर महाराजांनी त्या ओबीसीच्या सापाला म्हटलं अरे बाबा ज्या रस्त्यानं जाण्याची प्रस्थापिताची हिम्मत होत नव्हती त्या रस्त्यानं आता सगळे चाललेत शेमडे पोर देखील तुला डाऊचायला लागलेत गावा गावात मी तुला चावू नको म्हंटल होत फुस करायला तुझ्या बापाचं बिघडत होत का ससाने आणि लक्ष्मण हाके म्हणजे ओबीसीचा चा आहे लक्षात घ्या आम्हाला चावायचं नाही आम्हाला चावायचं नाही कोणाच्या ताटात काही पडत असेल तर त्याला विरोध कसा करू शकतो बहुजन नाही करू शकत पण समस्या एकच आहे तुमची दुरडी भरलेली असताना तुमचं ताटही भरलेलं असताना तुम्ही जर माझ्या ताटातली चटकोर फाकर हिरावून घेत असाल तर त्याला आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही नेमकं भांडण आमचं इथं आहे आम्हाला दिलंय बाबासाहेबांना आम्हाला दिलंय आणि बांधवांनो फार काही बोलणार नाही उडा ताग प्रत्येकाच्या जरी या वर्तमानाला कळे ना आमची भाषा पण विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही आज जरी आमची भाषा कळत नसली तरी येणारा काळ ओबीसीचा काळ आहे गावागावातल्या ओबीसीचं राजकीय प्रबोधन झालंय झालं पाहिजे आम्ही दिंडीत आहोत सप्त्यात आहोत वारीत आहोत उपवासात आहोत तीर्थात आहोत कुंभमेळ्यात आहोत सगळीकडे आहोत आम्ही विधिमंडळात नाही आमचं राजकीय प्रबोधन नाही तोंडाला रगत लागलं नाही लागलं असेल तर इकडलं तिकडलं वड्डावाराचं लागलं असेल रगत कुठलं तर पण सत्तेचं रगत त्या खुर्चीवर बसल्यानंतर ही ओबीसीच्या लोकांना माहीत नाही अजून पावर काय पावर, का पावर ती यादवांनी युपी भारत युपी मध्ये दाखवून दिली पावर ओबीसीची मला वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणाला आपल्याला राजकीय प्रबोधनाची आवश्यकता आहे आपण सगळे कुठल्याही जातीचे राहू दे आपल्या वेदना एक आहेत वेदनावरती समाधान एक आहे ते म्हणजे राजकीय सत्ता त्या सत्तेच्या दिशेने घेऊन जाण्याची ताकद करतो महाराष्ट्रातल्या तमाम वतीनं कारण ओबीसीचं पहिलं सोशल इंजिनिअरिंग महात्मा बसवण्णांनी केलं होतं महात्मा बसवण्णानी बाराव्या शतकामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांचं संघटन करून अनुभव मंटप नावाची अद्वितीय संस्था उभी केली आणि आज बसवण्णांचा तो अनुभव म्हणतो झेजुरीच्या साक्षीनं हा के सर, सर तुमच्या सोबत उभा आहे एवढं या ठिकाणी बोलतो इथून पुढच्या काळात आपण खांद्याला खांदा लावून व्यवस्थित करूया आणि महाराष्ट्र आपल्या सगळ्यांकडे अपेक्षण पाहतो आहे आपल्याला कुणीच वाली नाही गीतेतला एक महत्वाचा श्लोक तेवढा सांगतो थांब होतो अर्जुनानं कृष्णाला म्हंटल देवा माझा उद्धार करा तेव्हा कृष्णानं म्हणला अर्जुना एवढं सोडून बोल काय म्हटलं आपल्याला होईना कोण म्हणलं हे ओबीसी न डुसक्यात ठेवा उगत देवळा जाऊन घंट्या वजनात मजा नाही ओबीसी न या गोष्ट लक्षात ठेवावी अर्जुना मी तुझा उद्धार करू शकत नाही कोण म्हणलाय हे कृष्ण म्हणला अर्जुनानं म्हणलं तुमच्या भरोशावर मी एवढा सजवलाय आणि तुम्ही राहू डायरेक्ट असं बोलताय मला नाही नाही मीच नाही जगाची कुठलीही ताकद अर्जुन तुझा उद्धार करू शकत नाही महार्जुनाने म्हटलं उद्धार कोण करू शकतंय तेव्हा ताव्या अध्यायामध्ये श्लोक आहे तेवढा वाचा कृष्णानं सांगितलं अर्जुन उद्धारेत आत्मा आत्मानम ओसाद आत्मैव आत्मैव आत्म आत्मनहा हे अर्जुन जगाच्या पाठीवर तुझा उद्धार जर कोण करत असेल तर तू स्वतः तुझी हिंमतच तुझा उद्धार करू शकते दुसरी कोणीची ताकद तुझा उद्धार करू शकत नाही ओबीसी न ताकदीनं उभं राहावं देश राज्य परिवर्तनाची वाट पाहत आहे खूप खूप धन्यवाद मनपूर्वक धन्यवाद